सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठीची अंतिम प्रभाग रचना महापालिका आणि जिल्हाधिकारी कार्यालयाकडून राज्य निवडणूक आयोगाकडे शुक्रवारी सादर करण्यात आली.
राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार 3 सप्टेंबर रोजी प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध झाली. या रचनेवर हरकतींसाठी दिलेल्या 12 दिवसांच्या मुदतीत एकूण 38 हरकती आणि सूचना प्राप्त झाल्या होत्या. त्यावर 19 सप्टेंबर रोजी सुनावणी झाली. महापालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग रचना प्रक्रियेचा महत्त्वाचा टप्पा पार पडला. सुनावणीचा अहवाल जिल्हाधिकारी कार्यालयाकडून नगरविकास विभागाकडे पाठवण्यात आला. तर 26 ते 29 सप्टेंबर या कालावधीत नगरविकास विभागामार्फत हा अहवाल राज्य निवडणूक आयोगाकडे सादर झाला. शुक्रवारी महापालिका आणि जिल्हाधिकारी कार्यालयाकडून अंतिम प्रभाग रचना राज्य निवडणूक आयोगाकडे सादर करण्यात आली. तर 13 ऑक्टोबर दरम्यान अंतिम प्रभाग रचना जाहीर होण्याची शक्यता आहे.